बरोबर एकूणच या सगळ्या प्रकरणात.
राज्यामधील कायदा सुव्यवस्थेचा पूर्णतः बोजवारा उडालेला आहे. राज्यात नावाला सुद्धा कायदा सुव्यवस्था राहिली नाही. तीन पक्षाच्या या घोटाळेबाज आणि वसुली सरकारच्या नाकर्तेपणाचा हा परिपाक आहे. मुळात गेल्या महिना दोन महिन्यातील सगळ्या घटना बघता गुंडांचा मुक्त संचार आपल्या राज्यामध्ये होताना आपल्या सगळ्यांना दिसतो आहे आणि घोसाळकरावरील झालेला हल्ला हा सत्ताधारी पक्षाच्या सहभागातून झाला आहे, माझा स्पष्ट आरोप आहे. तेथील काही नेते त्यांना वर्चस्व निर्माण करण्यासाठी या लोकप्रिय घोसाळकर नावाच्या नगरसेवकाचा खून करायला भाग पाडला असं म्हणायला हरकत नाही. ज्या गुंडांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या तो पूर्णतः प्री प्लॅन्ड होता आणि पुरावा नष्ट करायसाठी कदाचित त्यांनी स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या असतील. हे एक फार मोठं यामागचं षडयंत्र आहे आणि सत्ताधारी पक्षातील जे काही प्रवक्ता म्हणतात किंवा पुढे पुढे मिरवणाऱ्या मंडळींना ती पुरुष आहे किंवा महिला आहे हे लवकरच कळेल. त्यांनी रचलेल्या कटाचा हा बळी घोसाळकर गेलेला आहे. यापूर्वीच आपण सगळ्यांनी Maharashtra ने पाहिलं आहे, सत्ताधारी आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळी झाडतो, माहीममध्ये दादरमध्ये गणपती उत्सवामध्ये खुलेआम गोळीबार केला जातो एक आमदार. आणि ज्या घटना Maharashtra त सत्ताधारी आमदारांच्याकडून होत आहेत, पोलीस हमारे साथ है, सरकार हमारे साथ है, हमारा कौन बाल बाका कर सकता है, या मस्तीमध्ये गरमीमध्ये ही सगळी मंडळी वावरताना दिसत आहेत. आपण पाहिलं आहे की पुण्यामध्ये सुद्धा जे आता नवीन CP गेलेत आणि सगळ्यांना तंबी दिल्यानंतर सुद्धा गुंडांची मस्ती उतरली नाही आणि परत त्याच पद्धतीनं त्यांनी दादागिरी सुरू केली, गुंडगिरी सुरू केली. एकूणच राज्य आता बिहार आणि उत्तर प्रदेशापेक्षाही वाईट अवस्था दिवसेंदिवस राज्याची होत चाललेली आहे. याला हे सर्व सत्ताधारी कारणीभूत आहेत आणि मला वाटतं की राज्य वाऱ्यावर सोडून हे सत्ता टिकवण्यासाठी आणि संपत्तीसाठी फक्त खुर्चीचा वापर करत आहेत. या पलीकडे यांच्या डोक्यात Maharashtra तील 14 कोटी जनतेच्या रक्षणासाठी, त्यांच्या हितासाठी यांना काहीही देणं घेणं नाही.
संजय राऊतांनी
सर, तुम्ही खूप गंभीर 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 आरोप केला, सर्व पूर्वनियोजित होता आणि सत्ताधारी पक्षाचा एक प्रवक्ता आपण एक संकेत देता, नेमकं काय आहे याच्या मागे प्रकरण?
ते त्या संदर्भातली चौकशी झाल्यानंतर आणि ही सर्व चौकशी अत्यंत निपक्ष होणे आवश्यक आहे आणि त्यातून आपल्याला मी म्हणालो तसा सत्ताधारी पक्षातील मोठा महिला किंवा पुरुष हा एक समोर आल्याशिवाय राहणार नाही, त्याचं नाव समोर आल्याशिवाय राहणार नाही. कारण ही वर्चस्वाची लढाईतून घोसाळकरसारख्या लोकप्रिय नगरसेवकाला संपवलं आहे, हा माझा आरोप आहे.
सत्ताधारी पक्षात तीन पक्ष आहे, शिंदे गटाकडे आपला रोख आहे.
मी चौकशीच्या पूर्वी कोणाचं नाव घेणं, चौकशीमध्ये जे आमच्याकडे इनपुट्स आले त्यातून मी बोलतो आहे, चौकशीमध्ये निष्पन्न होईल.
संजय राऊतांनी म्हटलं की फडणवीसांनी राजीनामा द्यावा.
आता आम्ही पूर्वी काय म्हणायचे की सगळी मजबुरी में मेरे ख्याल मला वाटतं की गृहमंत्री वावरत असतील, त्यांना काही करायचंही असेल पण करू शकत नाही, कारण त्यांची अवस्था आडकित्त्यातील सुपारीसारखी झाली आहे. आडकित्ता एकाच आहे आणि हे सुपारी बनवून त्या आडकित्त्यात सापडले आहेत, ते निघता येत नाही आणि तुकडाही करता येत नाही, अशी अवस्था त्या सुपारीची झाली. अशी अवस्था या राज्यातील गृहमंत्र्याची झालेली आहे. त्यामुळं या कायदा सुव्यवस्थेमध्ये हे राज्य कोणी कोणाच्या आदेशाने चालावं, हे राज्य कोणी चालवावं, तर नंबर 1च्या खुर्चीने चालवावं आणि नंबर 1ची खुर्ची आणि नंबर 2ची खुर्ची आणि नंबर 2च्या 2 खुर्च्या यामध्ये प्रचंड विसंवाद आहे. अत्यंत आपसात शीतवार म्हणतो आम्ही, कोल्डवार, तो त्यापेक्षाही पुढे गेलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये या राज्याचे गृहमंत्री हतबल आहेत असं मला दिसतं.
नितेश राणे म्हटले की सागर बंगल्यावर बॉस.
त्याचं उत्तर मी दिलेलं आहे. ते तर आता काय काय बोलतील, काही व्यक्तींच्या तोंडाला झाकणच नसतो, आपण काय बोलतो त्याचं त्यांना भानही नसतो. आता ते जुने व्हायरल व्हिडिओ पाहिल्यानंतर कोण कोणाच्या विचाराचा आहे हे त्याबद्दल सगळ्या Social मीडियावर दिसत आहे. मी सांगितलं, सत्ता राखण्यासाठी आणि सत्तेमध्येच जगण्यासाठी आणि सत्तेमध्येच मरण्यासाठी काही लोकांची धडपड सातत्यानं असते, त्यातील ते उदाहरण आहे.
यामध्ये आरोपीचे जे फोटो आहे ते शिंदे गटासोबतही व्हायरल होत आहे आणि उबाठा गटासोबतही व्हायरल होत आहे.
कोणाचे
घोसाळकर गोळीबार प्रकरणात.
नाही, पूर्वीचे हे एकच होते, फुटल्यानंतर हे कोणाकडे गेले मला माहीत नाही. तर मला माहीत नाही म्हणजे मला माहीत आहे, पण आता मी ते बोलू शकत नाही.
गणपतराव गायकवाडांचा मुलगा जो आहे तो विदेशात गेल्याची शक्यता आहे. पोलीस लुकआउट नोटीस जारी करणार अशी माहिती.
नाही, काय करणार असं हे पोलिसांची, Maharashtra तील पोलिसांची अवस्था अत्यंत बिकट आणि मला वाटतं की इतकी वाईट अवस्था पोलिसांची Maharashtra त कधीच झाली नाही. आदेश गृहमंत्र्यांचा मानायला गेला तर वेगळा आदेश वरून येतो, ते म्हणतात सोडा, दुसरे म्हणतात धरा, तिसरे म्हणतात कारवाई करा. आता हे सगळ्यामध्ये Maharashtra च्या पोलिसांचे जे काही नावलौकिक होतं ते सगळा या सरकारच्या या सगळ्या नाकर्तेपणामुळे सरकार पोलिसांची प्रतिमा ही मलिन होत चालली, धुळीस मिळत चालली, पोलीस हतबल झालेत, पोलिसांचा मॉरल संपला, अशा प्रकारची स्थिती राज्यामध्ये गृह विभागाची झाली आहे.
रवींद्र वायकर हे सध्या शिंदे गटाच्या वाटेवर आहे. ईडीची चौकशी काही दिवसापूर्वी त्यांच्यावर सुरू होती.
की वायकर असू देत, पुन्हा ज्यांना ज्यांना नोटीस आहे ते गेलेले काय बिना याच्याने गेले काय, सगळ्यांना माहीत आहे Maharashtra ला. पण आता Maharashtra च्या जनतेने स्मरणात ठेवून भविष्यातला निर्णय घेणार हा मला विश्वास आहे.
भाऊ, ओबीसीच्या आंदोलनावर चंद्रशेखर बावनकुळे यांनी
घोसाळकर हत्या प्रकरण में क्या कहेंगे?
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आलेला दिसतो, त्यामध्ये PV Narasimha Rao, Chaudhary Charan Singh आणि MS Swaminathan, जो स्वामीनाथन जो समिती होती किंवा त्याचे समितीचे प्रमुख होते, अशा तिघांनाही भारतरत्न जाहीर करण्याचं ट्विट आत्ता आलेलं आहे. म्हणजेच काँग्रेसचे नरसिंहरावसुद्धा या देशामध्ये पंतप्रधान म्हणून उत्तम कामगिरी केली हे भाजपाने मान्य केलेलं आहे. आणि चौधरी चरणसिंग असतील तर आता यामध्ये निवडणुका तोंडावर ठेवून ज्या पद्धतीनं बिहारचे आमचे ज्यांना OBC नेत्यांना कर्पुरी गौरी नाही आपली कर्पुरी ठाकूर साहेब यांना जो भारतरत्न दिला ते OBC मतावर डोळा ठेवूनच दिला गेला. आता जाग आली, 10 वर्षात आली नाही. आता हे सर्व करत असताना यामागचा राजकीय एका वर्षाला एकच भारतरत्न दिला जातो, आता 4-4 वाटत आहेत, म्हणजे भारतरत्नाचा महत्त्वसुद्धा कमी करण्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या सरकारने सुरू केलेलं आहे. भारतरत्न हा पुरस्कार देशातील सर्वोच्च पुरस्कार, असे पुरस्कार जर 4-4 वाटायला लागलेत तर 5 पुरस्कार झालेत, 5-5 वाटायला लागलेत तर यातला भारतरत्न म्हणजे रत्न शोधतानासुद्धा पुढे हे असे करतील की या देशातील समर्पितपणे या देशासाठी समर्पण निर्माण करणाऱ्या लोकांचं महत्त्व कमी करण्यासाठी सुद्धा अशा प्रकारची अशा भारतरत्न देऊन सन्मान करण्याचा किंवा सन्मानित करण्याचा आणि त्यांना करायचा एकीकडे आणि दुसरीकडे मात्र त्या पदाचंच महत्त्व कमी करायचा असाही प्रकार आता सुरू झाला.
कल्याणमधून आदित्य ठाकरे निवडणूक लढवणार आहे आणि श्रीकांत शिंदेच्या विरोधात निवडणूक.
ओरिजिनल राष्ट्रवादी कुणाची, ओरिजिनल शिवसेना कुणाची हे कळेल, त्याचं उत्तर त्या निवडणुकीमध्ये देण्यासाठी मला वाटतं की आदित्य ठाकरे तिकडे निवडणूक लढतील.
हिंदी में जानना है.
कल जो फायरिंग हुई है उस पर क्या कहें?
इस राज्य की कानून और सुव्यवस्था का पूरा धज्जियां उड़ चुकी है. किसी के हाथ में Maharashtra कंट्रोल करने के लिए नहीं है. 3 सुपर पावर में काम करते वक्त आपस में बहुत बड़ा टकराव होते जा रहा है और इनके लोग भी नीचे स्तर पर एक मेक के खिलाफ में खड़े होते जा रहे हैं. एक दूसरे को ख़त्म करने के लिए करने का प्रयास इस राज्य में चल रहा है. घोसालकर के ऊपर जो हुआ था वो राजनीति से प्रेरित है, इसके पीछे राजनीति है. ये प्लानिंग करके उसका खून किया गया, वर्चस्व की लड़ाई है. घोसालकर एक लोकप्रिय वहाँ के नेता थे, पॉपुलर नेता थे और उनके ऊपर उनको ख़त्म करके कोई सत्ताधारी पार्टी की महिला हो या लेडीज हो या जेंट्स, ये कोई ना कोई तो है इसका. ये नेता वो पहले भी उन्हीं पार्टी में था, अभी पार्टी स्प्लिट होने के बाद में दूसरे पार्टी में गया है. ऐसे नेता को नाम निश्चित रूप से सामने आएगा और इसमें घोसालकर को ख़त्म करके खुद का वर्चस्व के लिए जो किया जा रहा है, ये Maharashtra में आज बिहार और यूपी से भी बदतर स्थिति राज्य की कानून और व्यवस्था की हो चुकी है, इसका ये प्रमाण है.
अभी हाल ही में मोदी जी ने ट्वीट किया है, 2 लोगों के बाद अभी और 3 लोगों को भारत रत्न दिया जाने वाला है.
आपने इस बारे में कुछ लोगों के ऊपर शंका भी व्यक्त की थी, स्पोक्स पर्सन के कुछ नाम लिए.
मैंने नाम नहीं लिया. इन्वेस्टिगेशन अगर उस दिशा में जाए तो इन्वेस्टिगेशन के बाद, ये इंक्वायरी के बाद और निष्पक्ष जांच होने के बाद मुझे विश्वास है कि ऐसे ही लोग सामने आएंगे जो राजनीति में है और राजनीति से प्रेरित ये खून हुआ है.
मोदी जी ने भी ट्वीट किया है, 3 लोगों को और भारत रत्न दिया गया है, क्या कहेंगे इस विषय में?
पीएम ने
नहीं, मुझे तो लगता है कि हर साल अगर ये आज 5 हो गए तो हर साल 11 होंगे, फिर बाद में 21 भारत रत्न हो गए, फिर 1001 भारत रत्न हो गए, फिर 2001 करेंगे. तो भारत रत्न का पुरस्कार देना है या उस भारत रत्न पुरस्कार का अपमान करना है या वो पद का महत्व गरिमा कम करना है, यही होते जा रहा है. भारत रत्न साल में एक बार एक को दिया जाता था, कभी तो 2-2 3-3 साल में एक दिया जाता था, 5 साल में एक बार भारत रत्न दिया जाता था, क्योंकि ये भारत रत्न ये सर्वोच्च पुरस्कार है जो समर्पण देश के लिए है करते हैं, जो समर्पित भाव से काम करते हैं, देश खड़ा करने के लिए आदमी को आदमी करके पहचान बनाने में जिनका योगदान रहा, उन ऐसे सर्वोच्च लोगों को ये पुरस्कार दिया जाता है. और मुझे लगता है कि आज 5 पुरस्कार देकर इस पद की गरिमा को ठेच पहुंचाने का काम और सम्मान को की सम्मान कम करने का काम आज भारतीय जनता पक्ष की सरकार से हो रहा है.
भाऊ, एक शेवटचा प्रश्न.
विजय वडेट्टीवार यांनी राजीनामा दिला.
नाही, आता <laughs> त्यांना बावनकुळेजींना काय म्हणायचं आहे मी ते ऐकलं नाही, तुम्ही म्हणताय म्हणून. राहुलजींनी काय म्हटलं की 2000 पूर्वी नरेंद्र मोदी या देशामध्ये OBC नव्हते एवढंच म्हटलं, आणि वस्तुस्थिती आहे. त्या राज्यामध्ये समाजाला त्यापूर्वी OBCमध्ये का घेतलं गेलं नाही? कारण मोदी साहेबांना OBC व्हायचं होतं म्हणून तो समाज घेतला का तेली समाज? हा अर्थ आमच्या राहुलजींचा होता. Maharashtra त जर आपला समाज OBCमध्ये आहे तर गुजरातमध्ये का नव्हता? मग गुजरातमध्ये 2000मध्ये किंवा 2002मध्ये, माझ्या माहितीप्रमाणे 2012मध्ये आलेला आहे, कदाचित ती तारीख मागे पुढे असेल, मला माहीत नाही, पण तेवढ्यात आहे. हे कधी आलं? ज्या वेळेस असं म्हणतात की मुख्यमंत्री असताना मोदी साहेब हा समाज OBCमध्ये आला, ते मूळ त्यावेळेस त्यापूर्वी ते OBCमध्ये नव्हते. यात काय आंदोलन करायचं, यात काय OBCचा अपमान झाला? अरे OBCचा अपमान तर तुम्ही रोज करताय. OBCच्या महिलाची रोज खुलेआम हे लुटत चालले आहे. OBCचे स्कॉलरशिपचे पैसे 3 वर्षापासून केंद्र सरकार देत नाही आहे. OBCच्या वसतिगृहाचा पत्ता नाही आहे. OBCसाठी तुम्ही काय बोलताय, काय केलं आहे? मोदी घरकुल योजना आणली, त्याच्यामध्ये अटी ज्या लावल्यात त्यामध्ये पहिले विधवा, मग अपंग, मग BPL आणि मग तो हे सगळ्या ज्या अटीमध्ये ते घरकुल बसत नाहीत. वनजमिनीवर अतिक्रमण करणाऱ्यांना आम्ही घरकुल मंजूर करून घेत होतो, त्यांना आता घरकुल दिलं जात नाही, अतिक्रमण काढून टाकतायत, बेघर केलं जात आहे लोकांना. ते सगळे OBC आहेत. OBCंचा सत्यानाश करून टाकायचा ज्यावेळेस GR निघाला त्यावेळेस बावनकुळे शांत का बसलेत?
त्यांनी ते का त्यावर बोलू शकले नाहीत? त्यांचं एकतरी स्टेटमेंट आहे का ओबीसीच्या हिताचा? फक्त ओबीसीचं म्हणायचं आणि ओबीसीच्या हितासाठी बोलायचं नाही, तर ही भूमिका नसावी. आमचंही त्यांना आव्हान आहे, तुम्ही राजीनामा द्या, हा GR रद्द होत नाही तोपर्यंत. तुम्ही देणार का? जो सरकारनी, शिंदे सरकारनी विदाऊट कॅबिनेट GR काढला मराठा समाजाच्यासाठी, त्या GR रद्द होण्यासाठी बावनकुळे राजीनामा देणार का? ओबीसीचे जर म्हणत असतील तर त्यांनी द्यावा, मग आम्ही देऊ.
भाऊ, एक मिनिट.
चला, धन्यवाद.
भाऊ.